अभिनंदन, धन्यवाद सर्वांना. तर बोला सर्वांनी पटपट या लाईव्हवरती कमेंट करा, लाईक डन करा.
कीर्तन आहे का हो? लई ऊन लई गरम आज. पाणी आणलं नाही म्हणलं, तुम्ही म्हणले खाली या तुम्ही. मग आले होते वाटतं इथं. ते म्हणले पेटून द्यायचं इथे.
वैरण
हम्म.
द्या ना मला पेटून.
त्यांना सांगितलं, म्हटलं मग द्या पेटून. हम्म, पाऊस नाही आला तर मग आम्ही वावरात
अ, प्रणवदादा आलेले आहेत. प्रणवदादांचं एक नंबर हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि आनंददादा अ, आदन अ, मातवनकर मातवनकर अ, दादा तुमचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. दोघांचं पण लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि दोघं पण लाईक डन करा. तर अ, आपले कौबभाई आलेले, कैफभाई, तर सर्वांनी लाईक करा. तीन जण लाईव्ह बघत आहे. अ, अ, कैफभाई म्हणत आहे लाईक सबस्क्राईब केलं का? तर कैफभाई तुमचं कमेंटच सापडल्या नाही मला. तर तुमच्या कमेंट हे बघा, मी मग दुसऱ्या याच्यावरून बघतोय, मला तुमच्या काही कमेंट सापडल्या नाही. कोणत्या व्हिडिओला कमेंट आहे मला सांगा, आठवून सांगा बरं दादा, मी लगेच तुम्हाला लाईक सब करतो. आणि तुम्ही पण लाईक डन करा. तर मला काही तुमच्या कमेंट सापडल्या नाही कुठून. आणि तुमचं चॅनल काय नावाने आहे ते सांगा. प्रणवदादा म्हणत आहे दुपारचं जेवण झालं का? दुपारचं जेवण नाही झालं प्रणवदादा. लाईक डन करा. आणि अं, आदन दादा, दादा आहेत का ताई आहेत सांगा. आदन आदन मातवणकर. तर अं, हाय दादा, नमस्कार. आणि अं, आणि अं, कौशिक दादा म्हणत आहे विशाखा निंबाळकर, अं, निम निहारिका वैष्णव नारिका, काय काय म्हणताय तुम्ही सांगा. मला ना कळलं नाही दादा, मराठीत कमेंट करा, मला इंग्लिशमध्ये एवढं खूप वाचता येत नाही. वै वैष्णव निहारिका असं काय म्हणत आहे तुम्ही सांगा. तर बोला सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद सर्वांना.
प्रणव दादा म्हणत आहे लाईक डन. आणि कैफ भाई म्हणत आहे यस नो I have. आणि अं, अं, आदनान दादा म्हणत आहे आदनान माट मटवणकर. हो का दादा, आदनान मटवणकर, धन्यवाद दादा, तुमचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद दादा. तर अ, तुम्ही कुठून आहेत सांगा, तुमच्या गावाचं नाव सांगा. आम्ही आहे संगमनेर तालुक्यातून बोलतोय, जिल्हा अहमदनगर, तालुका संगमनेरवरून बोलतोय आम्ही. तर अ, मी आहे मेंढपाळे. तर अ, सर्वांनी मला सपोर्ट करा. आणि प्रणवदादा म्हणत आहे वहिनीचं काय चाललं आणि कुठे आहे? तर बघा वहिनी पण इथं आहे प्रणवदादा. हे बघा मेंढ्या चारीत आहे आम्ही. आणि हे बघा वहिनी पण आली तुमची. आणि आदनान दादा म्हणत आहे आपलं गाव कोणतं?
नमस्कार
दादा माझं गाव संगमनेर, संगमनेरवरून बोलतोय आम्ही. तर बोला सर्वांचंच लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन.
प्रणव दादा नमस्कार, रामकृष्ण हरी.
तर बोला सर्वांनी, सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. तेवीस जण वरती बघत आहे आपलं प्रणव.
प्रणव दादा कोण आहे? हा का? अं, प्रणव दादा राज आहे का तिथं? बघा राजला लाईव्ह बघायला बोलवा ना, आवाज द्या ना.
तर प्रणव दादा राज असेल तिथे तर राजला बोल.
आज घरी राहिलाय, प- तब्येत बरोबर नाही त्याची, मग बोलवा असला तर आवाज द्या म्हणा मम्मी
आणि प्रणव दादा म्हणत आहे वहिनी काय चाललंय? तर वहिनी सांग.
काय नाही दादा, आता आहे बाकराकडं, अं, पाणी बिनी पाजल्यात आणि थांबल्यात. आता एक वावर चारायला जायचंय बाजरीचं, पण लय ऊन झाले. म्हटलं लाईव्ह संपला का निघायचंच आहे आपल्याला वावर चारायला.
तर प्रणव दादा आहे का तेजल आहे सांगा.
बरं आहे का?
एवढ्या फास्ट कमेंट येत आहे म्हणल्यावर मला
हा मग न- दीदीचा असणार आहेत. दीदी बरं आहे का तुमचं?
मला तेजल ता तेजल वाटते. तर तेजल ताई तू असन तर मला सांग, प्रणव आहे का?
रामकृष्ण हरी ताई नमस्कार. आणि बाळाला बोलवा.
प्रणव प्रणव आहे का तेजे तेजल आहे? आणि अदनान दादा म्हणत आहे मी रायगड महाड. तर धन्यवाद दादा, रायगडवरून खूप
धन्यवाद दादा. राईट कमेंट केले का?
लाईक्स ऑफ क life likes of right comment केले का?
right कमेंट केले का?
अ, तर दादा मला तुमची कमेंटच सापडली नाही. तुमच्या चॅनलचं नाव काय आहे ते पण सांगा. आणि अ, अ, प्रणव दादा म्हणत आहे तो पण बघत आहे.
प्रणव दादा म्हणतायत.
कोण राज बघत आहे का प्रणव बघत आहे?
राज बघत आहे का आपले? प्रणव दादा बघत आहे दीदी. तर बोला, राज बघत आहे का?
तुम्ही तिघं पण आहेत का दोघंचे? प्रणव आणि दिदी आहे, कोण कोण बघत आहे नावं सांगा मला. तेजल, प्रणव आणि कुलाळ.
आणि राज.
आणि तेजल म्हणत आहे, ते प्रणव म्हणत आहे मी प्रणव आहे, हो का? आणि अ, राज पण आहे का तिथं?
तर राजला बोलवा ना बाळा. होड.
आणि प्रणव अ, तेजलचं काय चाललंय? तेजल कुठं गेली आणि नानी कुठं गेल्यात? नाना कुठं? नाना ड्युटीवर गेलेत का सांग. आणि प्रणव सबस्क्रायबर किती झालेत सांग.
अभ्यास कसा चाललाय?
आणि माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट कर एक दोन, मी तुला म्हणजे ना संध्याकाळच्या लाईव्हमध्ये ना बाकीच्यांना सगळ्यांना सांगतो की प्रणव.
<laughs> हो राज आणि प्रणव हो का? तर राज बाळा नमस्कार, रामकृष्ण हरी राज. तब्येत कशी आहे बाळा? पोट दुखायचं राहिलंय का तुझं?
तर बघ राज, आम्ही आई मेंढ्या चारतोय. प्रणव दादा बघ आम्ही मेंढ्या चारतोय. बघा इकडे खाली आहेत मेंढ्या, मेंढ्या चरत आहे इथं खाली आणि इकडं पण पाठीमागं मेंढ्या दिसत आहे. तर चरतायत आणि आम्ही आई मेंढ्या चारतोय. तर बोला.
बाळा तब्येत कशी आहे? ब बोल ना राज. तब्येत बरी आहे ना? आराम कर बर का. तर नमस्कार.
तर कौशिक भैया आप बताओ मेरे को, आपका आपने कमेंट जो किया है वो कमेंट नहीं दिख रहा है. कमेंट बताओ आप जरा मेरे को, आपको सब करने का लेकिन आपका कमेंट ही नहीं दिख रहा है.
आणि प्रणव दादा म्हणतायत तब्येत बरी आहे हो का? तर मग आराम करा, जेवण करा, उन्हात फिरू नका जास्त, घरात बसा, आराम करा, अभ्यास करा. प्रणव दादा तुम्हाला रामकृष्ण हरी. राज दादा तुम्हाला पण रामकृष्ण हरी. तुमचं लाईव्ह वरती स्वागत आहे, अभिनंदन. अभ्यासाकडे पण लक्ष द्या बरं का बाळांनो.
तर बोला सर्वांनी, सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत.
आणि लाईक डन करा प्रणव दादा.
प्रणव दादा लाईक डन केले. प्रणव दा प्रणव दादा सबस्क्रायबर किती झाले चॅनलचे मला सांग बरं.
आणि राकेश दादांचं आपले आगमन झाले.
राकेश दादांचं आगमन झालं. राकेश दादा म्हणत आहे पप्पू भाऊ नमस्कार, लाईक डन. धन्यवाद राकेश भाऊ, हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद दादा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. बघा गावाकडचं वातावरण. तर बघा इथं राकेश भाऊ आम्ही अशा चारत आहे मेंढ्या. तर बघा खाली मेंढ्या चरतायत आणि आम्ही असं डोंगराच्या एका याच्यावर बसलोय. आणि भागवत भाऊ साबळे आलेले आहेत. तर भागवत भाऊ म्हणत आहे जेवण झालं का? राकेश दा म्हणत आहे जेवण झालं का? आणि भागवत भाऊ म्हणत आहे पप्पू भाऊ नमस्कार. तर भागवत भाऊ आणि राकेश भाऊ बघा या आपल्या प वरती जे आहे ना प्रणव गेमिंग, तर या आमच्या माझ्या बा चुलत्यांचा मुलगा आहे, चुलत भाऊ आहे. तर सर्वांनी त्याला सपोर्ट करा. त्याच्या आताशी तीनच सबस्क्रायबर झालेत. तर नवीन यूट्यूबर आहे आपला, तर सर्वांनी त्याला सपोर्ट करा. आणि प्रणव दादा तू माझ्या व्हिडिओला तर तू देखील हे बघ हिला नावं लिहून घे दोन्ही पण. हे बघ हे राकेश दादांचं पण चॅनल आहे आणि भागवत दादांना पण, भागवत दादा पण सपोर्ट करतील तुम्हाला. भागवत दादा तुमचं काय चाललं आहे, जेवण वगैरे झालं का सांगा. आमचं झालं आहे जेवण, म्हणजे सकाळचं झालं आहे, आता दुपारचं नाही झालं अजून. आणि आता जायचं आहे आपल्याला एका बाजरीचा वावर भेटले चारायला. आणि रा भागवत दादा म्हणत आहे लाईक पण केलं, धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल. पण लाईक मला आपले चार दिसाय चार दिसायला पाहिजे, तर तीनच दिसतात.
तीन हा आणि लाईव्ह वरती भरपूर मंडळी आणि लाईक तर तीनच झालेत.
लाईव्हवरती सोळा जण आहेत, सोळा जणांना नमस्कार सर्वांना. प्रणवदादा म्हणताय हो चालेल, चालते प्रणवदादा. प्रणवदादा रोजची एका एक दोन व्हिडिओला कमेंट करून ठेवायच्या, म्हणजे मग काय होतं जे व्हिडिओ बघतात का त्यांना तो तुझी कमेंट दिसली तर ते बघतात, आवडतात, आवडली का ते लगेच लाईक पण करतात आणि सबस्क्राईब पण करतात.